हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग.
Good morning.
हा, बघा, आता 15 दिवस झालं ताईचं गुड मॉर्निंग नव्हतं. मी आलोय काल इकडं. आता वाजले 10 वाजलेला आहे. 10 वाजता ब्लॉगनं स्टार्ट केलं आहे आणि आता आपलं शेतातलं ब्लॉग सुरू. 15 दिवस झालं कोल्हापूरला गेलतो आणि काल आलेलो आहे आणि आज सकाळी ब्लॉगनं सुरू केलं आहे.
कोल्हापूरला गेलो.
चला, सकाळचं काम चाललेलं आहे आमचं, रोजचं आहे. इकडं चाललं आहे स्वयंपाक, नाश्ता झालेला आहे सगळ्यांचं. आणि आपलं वरणा कसं आलेलं आहे चला तुम्हाला दाखवतो. 15 दिवसात कसं मस्त आलेलं आहे. पाठीमागं आता 15 दिवसात पाठीमागं कसं फुलं होतं सगळं, आता झालं आहे वरणा मस्त भरीव झालेलं आहे बघा. हे बघा, संक्रांतीला काढलेलं नाही आहे, तेव्हा जास्त म्हणजे असं बी धरलेलं नव्हतं. आता मस्त बी धरलेलं आहे आणि आता काढायचं आहे. आज उद्या काढून बाजारला घेऊन जायचं आहे. हे बघा, आता एवढंच म्हणजे थोडंच घातलेलं होतं आम्ही, कसं येते बघायला आणि मस्त चांगलं आलेलं आहे. चला आता 2 दिवसात काढून बाजारला घेऊन जायचं आहे. आणि इकडचं बघा सगळं काय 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 मस्त आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. 15 दिवस शेतातलं काय व्हिडिओ नव्हतं म्हणून आज सकाळी सुरू केलेलं आहे. हे बघा, मिरचीची रोपं पण आलेलं आहेत, फुलं सुटलेलं आहे. आणि इकडं वांगीची रोपं आणि पुदिना बघा, पुदिना पण लावलेलं होतं, ते पण चांगलं आलेलं आहे. हे बघा मिरचीची झाडं आणि मोहरी. हे बघा वांग्याची झाडं छोटे छोटे होते, 15 दिवसात मस्त झालेलं आहे. आणि इकडं मिरच्या पण लागलेल्या आहे बघा. आणि दोडकाचं वेल सगळं वाळलेलं आहे. आणि इकडं मोठं मोठं दोडका सोडलेलं होतं, बी होऊ दे म्हणून बियाला ठेवलेलं आहे. हे बघा किती 10-12 आहेत, ते सगळं वाळलेलं आहे. ताई वांगी झालेत काय?
भरपूर.
काढला सा?
काढले, 2 वेळा काढले.
होय, हे बघा वांगी पण भरपूर लागा लागल्यात. आणि आपला ऊस बघा, आता पाणी सोडा लागल्यात, रोज पाणी सुरूच आहे. आणि तिकडं आमचा दादा बसलेला आहे बघा, काय तर करा लागला दादा त्याचं काम. आणि आपलं कोंबड्यांना जरा बघून येऊया चला. हे बघा वांगी किती मोठं झालेलं आहेत. हे बघा. इकडे आलो मी कोंबड्यांकडे. बघा कोंबडी कसं झालेलं आहे. आले ते सगळे इकडे, मी काय तर टाकायला येते आलंय म्हणून. चला आपलं शेतातला व्हिडिओ सुरू झालेला आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. वांगी तर भरपूर लागलेलं आहेत, खाणार कोण नाही. हे बघा आणि इकडे मस्त देवपूजा पण झालेला आहे बघा. ताईनं आता पूजा करून झालेला आहे. आणि इकडं स्वयंपाक चाललेला आहे चुलीवर. आता भाकरी, भाजी, आमटी काय तर करायचं आहे. चला, नंतर बोलतो तुम्हाला तुमच्याशी. आता वाजले 1 वाजलेला आहे आणि आता दुपारचं काम म्हणजे स्वयंपाक, धुणं, भांडी, बाकी सगळं आवरलं आहे. सगळ्यांचं जेवण पण झालेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे मध्ये मी आज थोडं म्हणजे बोलायचं आहे. कसं आहे, आता शेतकऱ्यांचं बरेच व्हिडिओ आहेत, म्हणजे चॅनल आहेत. मी पण शेतकरीच आहे. शेतकऱ्यांना कसं म्हणजे एक एक लोक कमेंट करतात की शेतीमध्ये काय आहे आणि काय शेती लावताय. आणि म्हणजे ते बघा, शेती करत करत त्यांनी त्यांचं व्यवसाय पण करतात. त्या व्यवसायामध्ये म्हणजे हे करायचे तुमची लायकी नाही, असं बरेच कमेंट येतात. आणि आज सकाळपासून मी 2 व्हिडिओ बघितलं, म्हणजे त्यांचं कमेंटमुळं त्यांनी काय सांगितलं, मग त्या व्हिडिओबद्दल मला बोलायचं आहे आज, म्हणजे कमेंट करणाऱ्याला. हे बघा, त्यांना आज कमेंट असं आलं आहे, म्हणजे त्यांनी पण शेतकरी आहे, मी पण शेतकरीच आहे, मला बी येऊ शकते कमेंट, म्हणून मी आधीच सांगतो. कसं आहे, शेतीतलं एक एक जणाला माहीत नाही आहे, मला बी माहीत नव्हतं. मी ह्या वर्षीच हे शेतीत सगळं, आता किती वर्ष झालं आमचं लग्न होऊन झालं 20 वर्ष. 20 वर्षात आम्ही कधी इथं शेतात येऊन राहिलं नाही, शेती केलेलंच नाही. गेल्या वर्षी 2025ला आम्ही इथं आलो आहे. 2025 इथंच नवीन वर्ष सुरुवात केलो आहे आम्ही गेल्या वर्षी. आणि मिस्टरांना बरं नव्हतं आणि त्यांचं ऑपरेशन झालं, हे सगळं करत म्हणजे आम्ही इकडं आलेलो शेताकडं. आणि पहिला कसं आमचे चुलत सासरे करत होते, मग त्यांनी करत होते म्हणून आम्ही काय इकडं यायचंच म्हणजे आलंच नाही आम्ही. आणि ह्या शेतीत काय आहे काय नाही ह्या वर्षात मला बी कळलेलं आहे. आम्ही इथं आल्यावर ऊस लावलं, पहिला तूर होतं आणि त्यांनी आमचे चुलत सासरे आहेत त्यांनीच करत होते, त्यांनी सगळं म्हणजे त्यांचं तूर होतं ते सगळं काढून झाल्यानंतर आम्ही ऊस लावलं. किती 2 एकर जास्त, थोडं जास्त आहे, 2 एकर ऊस लावलं. आणि बाकीचं इकडं पुढचं प्लॉट आहे म्हणजे समोरचं, तिथं काय तर भाजी लावायचं म्हणजे भेंडी लावलं. भेंडी पण चांगलं आलं, ते पण आम्ही बाजारामध्ये विकलं. आणि ऊस बघा, म्हणजे ऊस किती टन झाले. आणि तूर पण लावलेलं होतं आम्ही ते वरच्या रानात, तिथं ते पण 5 एकर आहे. आणि तिथं पाणीचं म्हणजे व्यवस्थित नाही, तिथं पाणी नाही आहे. आम्ही पावसावरच तिथं पीक काढतो, ज्वारी नाहीतर तूर असं काय तर. गेल्या वर्षी ज्वारी घातलेलं होतं, ज्वारी तेवढंच थोडं आलेलं, ते घरापुरतं झालं ते घरात. आणि तूर पण कसं आहे, तिथं जास्त पाण्याचं हे नाही आहे, त्यामुळं तिथं पीक जास्त व्यवस्थित येत नाही. त्यामुळं तिथं कसं पावसावर म्हणजे थोडंफार येतं आहे, पूर्ण काय असंच येत नाही असं नाही. आता तूर पण झालं 8-9 पोती झालेलं, 60 किलोचं एक पोतं, असं 9 पोती झालेलं ते. त्याचं पण झालं. भेंडी काढून आम्ही लावलं वरणा. ते वरणा आता व्यवस्थित आलेलं आहे. उद्या नाहीतर परवा, उद्या जाणारच आहे आम्ही ते बाजारला. रविवार आहे उद्या, इथं विजापूर बाजार असते, बाजारला जाणार आहे. आणि शेतीचं कसं आहे, केलं तरच त्याचं कळतं आपल्याला कसं होतं. तुम्ही कसं, तुम्ही नोकरी करताय, तुम्हाला पण महिन्यात पगार असतोय, तुमचं पण चांगलं, म्हणजे ते पण चांगलंच आहे. शेती करणाऱ्याला कमी समजू नका आणि वाईट कमेंट करू नका, हेच मला सांगायचं होतं. आणि आता पहिल्यांदा ऊस लावले, आता ह्याच्यामध्ये 3 पीक काढायला येतं ऊसाचं. आता हे दुसरं पीक बघा, सकाळी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे कसं आलं आहे कसं नाही आहे. म्हणून प्लीज कुणाला बी, कुठल्या शेतकऱ्याला म्हणा, कुणाला बी वाईट कमेंट करू नका, म्हणून हेच सांगायचं होतं मला. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थोडक्यातच इथंच थांबवतो. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.